मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार सध्या प्रसिद्धी माध्यमादे आणि वृत्तपत्रामध्ये एक अफवा पसरली आहे की लाडकी बहिणीचे पैसे वसूल केले जाणार त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार निकषाचे पालन जे केले केलं नाही हमीपत्रात जे लिहिलं आहे त्या नियम जे कुणी पाळले नाहीत त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार असं सातत्यानं प्रसिद्धी माध्यमात सांगितलं आहे मात्र म्हणजे सरकारला विनंती आहे लाडके बहिणीने तुम्हाला सांगितलं नव्हतं की पैसे द्या ही योजना शासनाने राबवली आणि या योजनेमुळे शासनाला फायदा झाला शासन प्रचंड निवडून आलेलं आहे शासन सरकारला विनंती आहे लोकांनी तुम्ही पैसे दाम तुम्ही मागितलं नाही पण तुम्ही लाडकी बाहीण योजना राबवत असताना निकष विकष न पाहता जेवढे लोकांचे तुम्ही मंजूर केलेत तेवढ्या लोकांना तुम्ही कायमस्वरूपी चालू ठेवावेत कारण तुम्ही निवडणूक आधी केल्या तर काढता कामा नाही आता आता पळ करता येणार नाही सरकारला कारण एका मुद्द्यावर तुम्ही प्रचंड निवडून आहात लोकांमध्ये सबल निर्माण महिलामध्ये सर्व निर्माण होत आहे त्याचचाकी वाहन घरात राहू नये घरात चर्चा करावा महिलांचे काय दोष आहे महिला चारचाकी वाहन चालतात का इकडे घडाची चारचाकी वाहन इकडे महिलांच्या दोष दोषमध्ये आहे पण महिलांना दोषी धरण्यात येऊ नये जे काही पैसे असतील ते सर्व लाडक्या महिन्याचे आता वाढ वाढणारेच पैसे म्हटले आहे लाडक्या महिला वाढवून देण्यात यावा आणि ते पूर्ण महिलाला देण्यात यावा कोठ्यामध्ये महिलाचे नाही तुम्ही मंजूर करता अर्ज त्यांना तुम्ही आता कडक नियम लावून त्यांच्याकडून तुम्ही गडी दाखल करणार पैसे वसूल करणार असा कायदा करा करण्यात येऊ नये ही मागणी बहुजन विकास अभियानची आहे जर असं झालं तर बहुजन विकास अभियान सर्व शीर्ष मार्गाने महिलांच्या न्याय हक्कासाठी महिलांना न्याय मिळावा म्हणून समन्वय महाराष्ट्राभर लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी आम्ही तीव्र असे आंदोलन करून आम्ही जे नियम जे अटी ला, जे लावण्यात येत आहेत अटी रद्द कराव्यात आणि वारंवार जास्तीत जास्त महिलांची कशी सोय होईल आणि काय राहिल्या अनेक महिला यामधून वंचित आहेत मी स्वतःच्या बायकोचा आत्तापर्यंत भरला नाही माझ्या घरी माझ्या नावाने झाला गॅस नाही मी गॅस माझ्या अवशीचा वापरतो अशा अनेक महाराष्ट्रामध्ये लोक आहेत मी बहुजन विकास प्रमुख प्रमुखांना माझ्या नावावर गॅस नाही माझं कुठल्या बँकेत खातं नाही मी ठामपणे सांगू इच्छितो चौकशी लावा तुम्ही माझी मी मग सांगू इच्छितो की अशा प्रकारे अनेक आहेत अनेक गरजू महिलांपासून वंचित आहेत त्या महिलांना देखील यामध्ये ॲड करण्यात यावं सरकारने खरोखर आहे बरोबर आहे सरकारचं आमदार खासदार असू नये नौकरदार असू नये हे दोनच नियम सरकार चांगले आहेत घरामध्ये आमदार खासदार एकदम बरोबर आहे घरामध्ये नौकरदार राहू नये शासनाचा हे बरोबर आहे मात्र बाकी काहीतरी नियम लावून महिलांना यामधून पळ काढता काय सरकारनं पळ काढले ही माझी जाहीर विनंती आहे जय भीम जय हिंद जय संविधान